HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
अरे या महापालिकेचं करायचं तरी काय? अरे या महापालिकेचं करायचं तरी काय? अरे या महापालिकेचं करायचं तरी काय?
मालेगाव शहरात भ्रष्टाचार हटाव मोहिमेसाठी क्रांती दिनाचा मुहूर्त आपण साधलेला आहे. आणि मला वाटतं 9 ऑगस्ट 1942 नंतरची भ्रष्टाचारानंतरची दुसरी क्रांती ही अण्णा हजारेंच्या नेतृत्वाखाली दिल्लीत झाली होती आणि त्याच्यानंतर आज सुरुवात पुन्हा एकदा आपण सुरुवात करत आहोत या भ्रष्टाचाराच्या विरुद्ध लढाईसाठी. जन लोकपाल आला, पण मनामध्ये ज्या शक्यता होत्या लोकपाल मिळाल्यानंतरच्या त्या पूर्ण होऊ शकलेल्या नाही. त्या पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा रस्त्यावरची क्रांती करण्यासाठी या प्रशासनाच्या विरोधात लढण्यासाठी आपल्याला एकत्र येण्याची गरज आहे आणि त्यासाठी आपण या ठिकाणी पुन्हा एकदा जमलेलो आहोत. ज्या ठेक्याच्या विरोधात आपण आंदोलन केलं होतं गेल्या 6 महिन्यापूर्वी, मालेगाव महानगरपालिकेने वॉटर ग्रेस कंपनीला मुदतवाढ देऊन सुरू ठेवलेला कचरा संकलन ठेका रद्द करावा आणि नवीन टेंडर न काढता मालेगाव शहरातल्या माता भगिनी असतील, स्वच्छता सेविक कर्मचारी बांधव असतील, यांना मालेगाव महानगरपालिकेच्या सेवेत सामावून घ्यावं आणि त्यांच्याकडनंच या शहराची स्वच्छता करण्याचं काम करून घ्यावं, अशी आपली प्रमुख मागणी होती. मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्त साहेबांनी सांगितलं की ठेक्याची कारवाई सध्या थांबली आहे, पण आम्ही टेंडर प्रोसिजर करत आहोत. आपण त्याला कडाडून विरोध केला. आपलं स्पष्ट मत होतं की कोणत्याही परिस्थितीत ठेका न देता मालेगावातल्या बेरोजगार नागरिकांना, युवकांना, माता भगिनींना महापालिकेच्या सेवेत सामावून घ्या. परंतु महापालिका प्रशासन ज्यांच्या इशाऱ्यावर काम करतं त्यांच्या गॉडफादरने ठाण्याहून आदेश दिला होता की काही झालं तरी हा ठेका गेला पाहिजे आणि हा ठेका देण्याचा घाट महापालिका प्रशासनाने लावून धरला.
अरे या महापालिकेचं करायचं तरी काय?
मालेगाव महानगरपालिकेकडे 150 पेक्षा जास्त वाहनं आज रोजी उपलब्ध आहे. त्यामध्ये जेसीबी असेल, ट्रिपर असेल, ट्रॅक्टर असेल किंवा इतर वाहनं आहेत. त्याचबरोबर वॉटर ग्रेस कंपनीच्या झालेल्या करारामध्ये वॉटर ग्रेस कंपनीने जे वाहन वापरले आहेत ते वाहन सरळ मालेगाव महापालिकेला हस्तांतरण करणं अत्यंत आवश्यक आहे. ती करारातली क्लॉज आहे. ते एक्स्ट्राचे वाहन आपल्याला उपलब्ध होणार आहे. गेले अनेक वर्ष 14व्या वित्त आयोगात मोठ्या प्रमाणावर स्वच्छतेसाठी वाहन खरेदी केली गेली, महापालिका फंडात वाहन खरेदी केली गेली आणि या वाहनांना कचरा डेपोवर कचऱ्यासारखं सडवण्याचं काम महापालिका प्रशासनाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी केलं. काहींनी तर टायर आणि बॅटऱ्या चोरी करण्यासाठी मदत केली, स्पेअर पार्ट विकले. लाखो करोडो रुपयाची महापालिकेची या मालेगावच्या कष्टकऱ्यांच्या घामाच्या पैशाची लूट करण्याचं काम मनपा प्रशासनातल्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी केलं. आणि आता ते देखील टेंडर काढून, रिंग करून आणि ते भंगार विकून खाण्याचा डाव या नालायक अधिकाऱ्यांनी साधलेला. अरे भ्रष्टाचार किती करणार आणि कुठे कुठे करणार, याला काही लिमिट आहे का नाही? मित्रांनो, ज्या वेळेस हा ठेका देण्याचा घाट घातला गेला तेव्हा या ठेक्याच्या कंडिशन्स अशा टाकल्या गेल्या, त्या कंडिशन्स मध्ये बहुतांशी कचरा संकलन करणारे ठेकेदार या सहभागी होऊ नये याची पूर्ण काळजी ठेक्याच्या अटी शर्ती लागताना घातली गेली. फेअर कॉम्पिटिशन, एक चांगली निविदा प्रक्रिया होण्यासाठीचा आवश्यक टेंडर्स मालेगाव महापालिकेने काढलं नाही. यातील एक कंपनी नाशिक महापालिकेत डिफॉल्टर आहे. त्या कंपनीला तिथं डिपॉझिट जप्त करून काळ्या यादीत टाकलं. कारण काय, तर त्यांनी मॅनिप्युलेट बोगस कागदपत्र सादर केली होती. या संदर्भात मनपा प्रशासनाला आम्ही पत्र दिलं आणि आपण या पूर्ण टेंडर प्रक्रियेमध्ये सहभागी झालेल्या सर्व निविदाधारकांचं ट्रॅक रेकॉर्ड चेक करावं. त्यांनी ज्या ज्या ठिकाणी टेंडर भरले, त्यांनी ज्या ज्या ठिकाणी निविदेत भाग घेतला, त्यांनी काम काय केलं, किती अनुभव, त्यांच्यावर दंड किती लादण्यात आला याची इत्थंभूत माहिती घ्यावी आणि नंतरच ही टेंडर प्रक्रिया पुढे करावी अशी मागणी केली. परंतु ठाण्याच्या दबावात सन्माननीय आयुक्तांनी कोणत्याही पत्राला उत्तर दिलं नाही, कोणत्याही निवेदनाला उत्तर दिलं नाही आणि ही निविदा प्रक्रिया पुढे नेण्यासाठी निविदा समितीला आदेश केले. निविदा समितीची निविदा प्रक्रिया झाली, टेंडर ऍग्रीमेंटला आहे. काही लोक सांगतात वर्क ऑर्डर सुद्धा झाली आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये संशोधनाचा भाग आहे की कचरा संकलन ठेक्याला एवढी गुप्तता का पाळली जाते, का या ठेक्यामध्ये असलेल्या सर्व बाबी महापालिका आपल्या वेबसाईटवरनं जाहीर का करत नाही, याचा जाहीर खुलासा महापालिका प्रशासन जनतेपुढे का मांडत नाही, हा आमचा खरा प्रश्न आहे. कारण हा भ्रष्टाचार जनतेपुढे जर आला तर तुम्ही तोंड दाखवायला शिल्लक राहू शकत नाही, हा आमचा खरा आरोप आहे.
भ्रष्टाचार हटाओ.
गांव वही, एरिया उतना ही, कचरा भी उतना ही, ठेका टिप्पण, यानी ऐसा लगता है कि गांव तीन पट हो गया है क्या?
भ्रष्टाचार हटाओ.
950 रुपयाला प्रति टनाप्रमाणे जो वॉटर ग्रेसला ठेका 7-8 वर्षापूर्वी गेला होता तो वाढत वाढत 1200 ला गेला. आज जो ठेका ओनार कंपनीला ठाण्यावाल्याला दिला जातोय तो 2727 रुपयाला दिला जातोय. बाहेर अफवा पसरवली जाते की 2400 ला दिला जातोय. हा सगळा जो गोळ आहे हा अतिशय गंभीर आहे. मालेगाव शहरातील कष्टकऱ्याच्या पैशाची लूट या ठेक्याच्या माध्यमातून करून महापालिका प्रशासन येथील राजकीय व्यवस्थेचं पोट भरू इच्छिते, हा माझा या ठिकाणून स्पष्ट आरोप मालेगावच्या जनतेच्या वतीने मालेगावचे स्वतःला मसिया घेऊन मसिया म्हणवणारे, लोकप्रतिनिधी म्हणवणारे यांच्यावर आहे. सन्माननीय आयुक्त साहेबांची हा भ्रष्टाचार करण्याची अजिबात हिंमत झाली नसते जर सन्माननीय पालकमंत्री महोदयांनी वेळीच यात हस्तक्षेप केला असता आणि सांगितलं असतं की माझ्या मालेगावातल्या गोर गरीब कष्टकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या घामाचा रुपया रुपया मिळाला पाहिजे, त्याला किमान वेतन मिळालं पाहिजे, त्याच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, त्याला हँड ग्लोव्ह, गमबूट, त्याच्या आरोग्याची साथ तात्काळ उपलब्ध झाली पाहिजे. या मालेगावच्या जनतेने आपल्याला मालेगाव शहराच्या सत्तेतला वाटा देखील दिलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपल्या पक्षाकडे उपमहापौर पद, स्थायी समिती पद आपल्याकडे असतं. सत्तेतल्या अनेक महत्वाच्या चाव्या आपण हातात ठेवतात. आणि मग अशा असताना जर माझ्या गोरगरीब माता भगिनी बांधवांना जर न्याय मिळत नसेल तर आपल्या या मोठ्या सत्तेचा आम्हाला काय उपयोग आणि काय भूषण, याचं उत्तर आम्हाला द्यावं. सन्माननीय पालकमंत्री महोदय साहेब, आपण म्हणतात की काही लोक माझ्यावर टीका करतात, ते नारद मुनी आहेत. ठीक आहे, नारद मुनीचं उत्तर कसं द्यायचं ते जाहीररित्या दिलेलं आहे. मला वाटतं सत्य बाजू मांडणं हे माझं कर्तव्य आहे, कारण मी ज्या परिवारातून येतो तो परिवार या भारत स्वातंत्र्य संग्रामात योगदान दिलेला परिवार आहे. त्यांच्या विचारांवर काम करणारा मी कार्यकर्ता आहे. माझी जडणघडण माझ्या आजोबाने स्वातंत्र्य सैनिक भिकाजी आनंदराव पवारांनी केलेली आहे. त्यामुळे मी कोणाच्या बापालाही घाबरत नाही. प्रशासन आणि इतर या गोष्टी त्यांनी मला जन्मापासून बाळकडू म्हणून दिलेल्या आहेत. याचे साक्षीदार तुम्ही आहात, कारण तुम्ही देखील एका स्वातंत्र्य सैनिकाचे पुत्र आहात आणि त्यांच्या कारकिर्दीत त्या स्वातंत्र्य सैनिकाचा पुत्र असताना आपणही स्वर्गीय जिबाऊंच्या बरोबर काम केलेलं आहे. आपणही जिबाऊंची सर्व नीती अनुभवलेली आहे आणि त्या जिबाऊंनी मला ट्रेन केलेलं आहे. त्यामुळे मी काय कोणाला घाबरणारा नाही. शेवटच्या क्षणापर्यंत मालेगावच्या हितासाठी लढण्याची ताकद माझ्यात आहे. भले तुम्ही आमचे किती माणसं फोडा, किती दबाव आणा, किती चालीरीती वापरा, माझ्या घरावर हल्ले करा, पण मी घाबरणारा नाही. कारण इंग्रजांच्या गोळ्या जिबाऊंनी खाल्ल्या होत्या, तरी देखील जिबाऊंनी स्वातंत्र्य संग्रामातून माघार घेतली नाही. मी तर या स्वकीयांच्या हल्ल्यांना घाबरण्याचं काही कवडीचंही कारण नाही. सन्माननीय पालकमंत्री महोदय, पुन्हा एकदा निक्षेप सांगतो आपल्याला की आरोप करणं बंद करा, कामाकडे लक्ष द्या, गोरगरीब सामान्य जनतेला न्याय द्या. शोभायात्रा काढणं, मेळावे घेणं, कॅम्प लावणं हे आपलं काम नाही. शासनाकडनं गोर गरिबाला आणि सर्वसामान्याला न्याय मिळवून देणं आपलं काम आहे. पालकमंत्री म्हणून आपली ती जबाबदारी आहे. एवढ्या गंभीर भ्रष्टाचाराचे आरोप, भुयारी गटर असो, मलेरियाच्या औषध खरेदीचा विषय असो, स्वच्छता आउटसोर्सिंगचा विषय असो, असं असताना देखील आपण यावर चकार शब्द काढत नाही. भुयारी गटरला तो गुजरातचा अदानीची वकिली करण्यासाठी आपण रातोरात युट्यूब चॅनल्सला सोशल मीडियाच्या माध्यमातून इंटरव्ह्यू देऊन आरोप खोडून काढण्याचा प्रयत्न केला. एवढी जर दक्षता स्वच्छता आउटसोर्सिंग ठेक्यातल्या भ्रष्टाचाराच्या संदर्भात दाखवली असती, मलेरियाच्या ठेक्याच्या संदर्भात दाखवली असती की 5% प्रतिवर्षी पाणीपट्टी वाढ होत आहे ती रद्द करण्यासाठी दाखवली असते, घरपट्टी सर्वेक्षणाच्या माध्यमातून छुप्या पद्धतीने गोरगरीब जनतेवर जिजया कराच्या रूपाने लादलेली घरपट्टी रद्द करण्यासाठी दाखवली असते, तर मला वाटतं आम्हाला तुमचा गर्व राहिला असता. पण आपण भ्रष्टाचाराला साथ देतात, आपण भ्रष्टाचाराचे वकिली करतात, हा आमचा आपल्यावर आरोप आहे. सन्माननीय साहेब, आपण तर आपण ज्यांच्याकडे हा मालेगाव तालुका विरोधकाची भूमिका पार पाडण्यासाठी बघतो ते देखील शांत होऊन गेले, अनेक महिन्यापासून गुपचूप बसले आहेत. स्वच्छता आउटसोर्सिंगच्या बाबतीत मालेगाव शहरातले काही नेते जनआंदोलन उभारण्याच्या वंदना करत होते, कारण की हा ठेका जातोच कसा, अशा गोष्टी घोषणा केल्या होत्या. परंतु काय मधली खेळी खेळली त्या ठाण्याच्या ठेकेदाराने का नेत्याने, काय म्हणावं आता मलाही सुचत नाही. सगळे गायब, सामाजिक संघटना फक्त उरल्या, कामगारांचं हित वाऱ्यावर, कामगारांना न्याय देणारेच या ठिकाणी जर सेटल झाले, ज्यांच्याकडे आम्ही विरोधक म्हणून बघितलं ते तर यावर चकार शब्द काढायला तयार नाही. काहींना विधानसभेचे वेध लागले, काहींना महापालिकेचे वेध लागले. मालेगाव मध्ये असो, बाह्य असो, अहो आमदार के येतील जातील, पण आपल्या माणसाच्या हितासाठी जर शेवटपर्यंत तुम्ही लढला नाही तर इतिहासात तुम्हाला कधी माफ करणार नाही, हे या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो.
मी एवढंही सांगेल की जर माझ्या कामगार बांधवांना न्याय मिळणार नसेल तर मला कोणत्याही राजकारणाची इच्छा नाही, मला कोणत्याही निवडणुकीची इच्छा नाही. मला माझा मालेगाव स्वच्छ हवाय, तर माझा मालेगाव स्वच्छ करणारे कामगार, माझे माता भगिनी बांधव जर सुखी होत नसतील तर या मालेगाव शहराची अधोगती कोणीही रोखू शकत नाही, हे माझं प्रामाणिक मत आहे.
भ्रष्टाचार हटाओ!
येत्या 8 ते 10 दिवसात जनतेच्या दरबारात आम्ही जाणार आहोत. गल्लोगल्ली जाऊन मालेगाव शहराची कशी लूट होत आहे, कशा प्रकारे भ्रष्टाचार सुरू आहे यावर स्पष्ट भूमिका मांडणार आहोत. आणि त्या भूमिकेनंतरही आपण काही केलं नाही तर शेवटचं निर्णायक आंदोलन याच गांधी तीर्थावर आम्ही छेडू आणि त्यानंतर आपल्याला तरी जाग येईल अशी अपेक्षा आहे. म्हणून मला वाटतं की कामगार हिताला प्राधान्य देऊ. मालेगाव महानगरपालिकेने स्वच्छता आउटसोर्सिंगचा ठेका रद्द करून माझ्या मालेगाव शहरातील माता भगिनींना, युवकांना, बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी किमान 1500 कर्मचारी किमान वेतनावर तात्काळ भरती करावे आणि त्यांना नुसते किमान वेतनाची तात्पुरती ऑर्डर नको, तर ती कायमस्वरूपीची ऑर्डर द्या. कारण आम्हाला 11 महिन्याचं काही भूत नको आहे, आम्हाला फक्त जॉईनिंग ऑर्डर द्या, त्याला पुढची मुदत नको, हे या ठिकाणून सांगू इच्छितो. आणि त्या 1500 कर्मचाऱ्यांच्या भरतीबरोबर महाराष्ट्र शासनाने रिक्त पदांच्या भरतीसाठी दिलेली मंजुरी 614 पदांची भरती तात्काळ पूर्ण करावी ही मागणी करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
भ्रष्टाचार हटाओ! अरे भ्रष्टाचार हटाओ! अरे या महापालिकेचं करायचं तरी काय?
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.